आपले लोकप्रिय आमदार आशिषजी जयस्वाल, माजी आमदार मल्लिकार्जुन रेड्डीजी, सुधाकरराव बेंगरजी, वरदराजन पिल्लेजी, हर्षवर्धन निकोसेजी, प्रतिभाताई कुंभलकर, योगेश वाडीवसमेजी, राजू भोसकरजी, चौरेजी, संजय मुलमुलेजी, राजेश ठाकरेजी, राहुल किरपानेजी, गणेश पोटभरेजी आणि गज्जू यादवजी. सर्वप्रथम गज्जूभाऊ यादव आणि त्यांच्या समवेत हजारो कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीत प्रवेश झाला असं मी घोषित करतो आणि सगळ्यांचं अतिशय मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि गज्जू भाऊ, तुम्ही काळजी करू नका, हा कार्यकर्ते जपणारा पक्ष आहे. एकेकाळी काँग्रेस पक्षही कार्यकर्ते जपायचा, पण ज्या दिवशी नेते स्वार्थी झाले, फक्त स्वतःचा विचार करू लागले, जनतेची साथ सोडली, त्या दिवशीपासनं काँग्रेस पक्ष बुडाला गेला. कोणी त्यांच्या सोबत जायला तयार नाहीये आणि तुमच्यासारखे असंख्य नेते हे माननीय मोदीजींच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षामध्ये आज येत आहे. तुम्ही थोडं दुःख व्यक्त केलं की काही साथी तिकडे राहून गेले. काळजी करू नका, फार काळ ते राहणार नाही. 7-8 दिवसात तेच तुमच्याकडे येतील आणि म्हणतील, "गज्जू भाऊ, हम भी आपके साथ है." त्याच्यामुळे मला अतिशय आनंद आहे की सामान्यांकरता लढणारा, गरिबाकरता लढणारा अशा प्रकारचा नेता गज्जूभाऊंच्या रूपानं या ठिकाणी आम्हाला मिळाला. आणि तुम्ही तिकडे लढाई लढत होते आणि आम्ही सगळे इकडे तीच लढाई लढत होतो, कारण आपला जिल्हा माफिया मुक्त करायचा हे आम्ही ठरवलेलं आहे. आणि हे खरंच आहे, तुमच्या तक्रारीमुळेच रेती माफिया सगळे आता पळून राहिले आहेत, काही फरारीत देखील आहेत. आणि मी तुम्हाला शब्द देतो, एकाही रेती माफियाला सोडणार नाही. तुम्हाला माहिती आहे, माझं काही संस्था नाही, माझं कॉलेज नाही, माझं काही बँका नाही, माझं काहीच नाही. मी 24 घंटे पब्लिकचं काम करतो, त्यामुळे मी कोणाच्या बापाला दबतही नाही. माझ्यावर कोणी दबाव आणू शकत नाही, त्यामुळे काळजी करू नका, कोणाला सोडणार नाही. आणि निश्चितपणे आज एक ताकद गज्जू भाऊंच्या रूपानं आपल्यासोबत आली आहे. आणि आपण सगळ्यांनी बघितलं असेल, त्यांनी जो संघर्ष केला आणि आज जी पोलखोल त्यांनी केली, एक अर्थाने नागपूर जिल्ह्यामध्ये आता जी नाटक कंपनी फिरते सुनील केदारांची, त्या सुनील केदाराच्या नाटक कंपनीचा पर्दाफाश गज्जू यादव यांनी करून टाकला.
बंधू भगिनींनो, ही जी निवडणूक आहे देशाचा प्रधानमंत्री निवडायची निवडणूक आहे. या ठिकाणी दोनच पर्याय, एकीकडे मोदीजी आहे, मोदीजींच्या नेतृत्वात आपली महायुती आहे. आमचे एकनाथराव शिंदेजी असतील, आमचे अजित पवारजी असतील, रामदास आठवलेजी असतील, जोगेंद्र कवाडेजी असतील, राज ठाकरे असतील, अशी एक महायुती आपली आहे. आणि दुसरीकडे राहुल गांधी आहे की ज्यांच्या नेतृत्वात 25-26 पक्ष त्या ठिकाणी आहेत. पण हे 25-26 पक्ष असे आहेत की ते कोणीच राहुल गांधीला नेता मानायला तयार नाही आहेत. तर प्रत्येक पक्षाचा नेता म्हणतो मीच नेता आहे, अशा प्रकारची त्यांची एक आघाडी त्या ठिकाणी आहे. आणि मला विश्वास आहे की देशाच्या जनतेला मोदीजी हवे आहेत, कारण 10 वर्षाचा मोदीजींचा कारभार लोकांनी बघितला आहे. गेल्या 10 वर्षामध्ये मोदीजींनी या देशामध्ये गरीब कल्याणाचा अजेंडा चालवला आणि 25 कोटी लोकांना गरिबी रेषेच्या वर आणण्याचं काम मोदीजींनी करून दाखवलं. जगातले अर्थशास्त्री आश्चर्य करतायत की 10 वर्षात 25 कोटी लोकांना गरिबीतनं बाहेर काढण्याचा हा चमत्कार मोदीजींनी कसा घडवून आणलाय. आज आपण पाहू शकतो जवळपास देशामध्ये 20 कोटी लोकांना जे कच्च्या घरात आणि झोपडीत राहायचे पक्क घर मोदीजींनी दिलं आणि सांगितलं पुढच्या 5 वर्षात अजून 12 कोटी लोकांना मी घर देणार आहे, एकाही व्यक्तीला बेघर राहू देणार नाही. हा संकल्प मोदीजींनी या ठिकाणी केला. आज आपण पाहू शकतो जवळपास 50 कोटी लोक असे आहेत की ज्यांच्या घरात शौचालय नव्हतं, आमच्या माता भगिनींना त्रास व्हायचा, त्यांच्या घरी शौचालय मोदीजींनी दिलं. 55 कोटी लोक असे आहेत की ज्यांच्या घरी आमच्या माता भगिनी चुलीवर स्वयंपाक करायच्या, त्यांच्या घरी गॅसचं सिलेंडर देण्याचं काम हे मोदीजींनी या ठिकाणी केलं. जवळपास 60 कोटी लोक असे होते की ज्यांच्या घरी पिण्याचं पाणी जात नव्हतं, आमच्या माया भगिनी त्या ठिकाणी हंडा घेऊन विहिरीवर नाहीतर नदीवर जायच्या. या 60 कोटी लोकांच्या घरात थेट नळ देण्याचं काम हे गेल्या 5 वर्षामध्ये मोदीजींनी करून दाखवलं. आज आपण पाहू शकतो दीन दलित, गोर गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी प्रत्येकाच्या जीवनात मोदीजींनी एक सकारात्मक परिवर्तन आणलं.
आज आयुष्यमान भारत योजनेच्या माध्यमातून 55 कोटी लोकांना सर्व प्रकारचे उपचार मोफत दिले. आज वयोश्री योजनेच्या माध्यमातून घरचे जे बुजुर्ग लोक आहेत त्यांना कानाची मशीन असेल, चष्मा असेल, कवळी असेल, स्टिक असेल, कमोड असेल, सगळ्या गोष्टी मोफत देण्याचं काम मोदीजींनी केलं. आज आमचे दिव्यांग असतील, ज्याला चालता येत नव्हतं त्याला प्रोस्थेटिक लेग दिला, जो पायी चालू शकत नव्हता तो मोटरसायकल चालवू शकतो, ज्याला हात नव्हता त्याला प्रोस्थेटिक हात दिला. आज आपल्या नैसर्गिक हातासारखी त्याच्या हाताची हालचाल त्या ठिकाणी होते, त्यांच्याकरता देखील मोदीजींनी काम केलं. आपल्या देशामध्ये आज मोदीजींनी बचत गटाची एक मोठं आंदोलन उभं केलं आणि 85 लाख बचत गटांना 8 लाख कोटी रुपयाची मदत ही मोदीजींनी या ठिकाणी केली. आणि आता सांगितलं की आमचे जेवढे पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर आहे, रेल्वे स्टेशन असो, बस स्टेशन असो, कुठलंही पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर आता बचत गटांना त्यांचा माल विक्री करण्याकरता मोदीजी उपलब्ध करून देणार आहे. त्या ठिकाणी महिला बचत गटांचा बाजार बसणार आहे. आमच्या युवा साथींकरता 50 कोटीपेक्षा जास्त लोकांना मुद्राचं लोन मिळालं. 10 लाखापर्यंतचं लोन, कुठलंही तारण नाही, कोणीही गॅरंटर नाही, अशा प्रकारचं लोन मिळालं. जवळपास 55 कोटी लोकांना हे लोन मिळालं. आणि मला सांगताना आनंद वाटतो की याच्यामध्ये 31 कोटी महिला आहेत, मुली आहेत. म्हणजे 31 कोटी महिलांना आपल्या पायावर उभं केलं आहे. कारण मोदीजी म्हणतात, एक पुरुष पायावर उभा राहतो तर केवळ पुरुष पायावर उभा राहतो, पण महिला पायावर उभी राहिली तर संपूर्ण घर पायावर उभं राहतं. आणि म्हणून त्या कुटुंबाकरता मोदीजींनी हे काम केलंय. आमच्या अनुसूचित जातीच्या लोकांकरता त्याच्यामध्ये आज उद्योजक तयार झाले पाहिजे. मोदीजींनी देशातल्या सगळ्या बँकांना सांगितलं, तुमच्या प्रत्येक ब्रँचमधनं अनुसूचित जातीच्या तरुणांना व्यवसाय करायला लोन द्यावं लागेल आणि एखाद्या बँकेची एक ब्रँच जरी त्यात डिफॉल्ट झाली तरी त्या बँकेचा लायसन्स मी रद्द करेन. लाखो अनुसूचित जातीचे तरुण आज व्यावसायिक झाले ते मोदीजींच्या स्टँडअप योजनेमुळे. आज आमच्या आदिवासी समाजाकरता 24,000 कोटी रुपयाची योजना मोदीजींनी सुरू केली आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आज आदिवासी समाजाचं भलं होत आहे. आमच्या ओबीसी समाजाकरता आणि विशेषतः जे मायक्रो ओबीसी आहेत, 12 बलुतेदार आहेत, वेगवेगळा व्यवसाय करतायत, त्यांच्याकरता 30,000 कोटी रुपयाची योजना मोदीजींनी सुरू केली. त्यांचा आपला व्यवसाय आधुनिक करता आला पाहिजे, त्यांना ऋण मिळालं पाहिजे, त्यांच्या येणाऱ्या पिढ्यांना आधुनिकतेतून व्यवसाय उभा करता आला पाहिजे.
याकरता मोदीजींनी काम केलं. आज समाजाच्या प्रत्येक घटकाच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल मोदीजींनी केला. सांगण्यासारख्या गोष्टी अनेक आहेत, अनेक गोष्टी होणार आहेत. आमच्या शेतकऱ्यांना 6,000 रुपये किसान सन्मान निधी दिला, आम्ही देखील ठरवलं आणि मोदीजींसोबत 6,000 रुपये आम्ही देखील दिले. आज 12,000 रुपये शेतकऱ्यांना किसान सन्मान निधीच्या माध्यमातून या ठिकाणी आपण देतो. बंधू भगिनींनो, मोदीजींनी तर सांगितलं, आता नवीन योजना आणली आहे, प्रधानमंत्री सूर्यघर योजना. ऑलरेडी 1 कोटी लोकांनी रजिस्ट्रेशन केलं आहे. या योजनेमध्ये गरीब माणसाच्या घरावर सोलर पॅनल लागणार आहे आणि 300 युनिट पर्यंतची वीज मोफत मिळणार आहे. एक नवा पैसा विजेच्या बिलाचा द्यावा लागणार नाही. ही योजना आता मोदीजींनी आणलेली आहे. आणि म्हणून या सगळ्या योजना ज्या आहेत सामान्य माणसाचा विकास करणाऱ्या आहेत. मोदीजींनी या ठिकाणी जे वेगवेगळ्या गोष्टी केलेल्या आहेत त्या संदर्भात सांगून मी आपला जास्त वेळ घेणार नाही. मला अजून 2 सभांना जायचं आहे, पण मी एक गोष्ट सांगतो, आज ज्यावेळी आपण आपले सुधीर भाऊ पारवे यांच्या धनुष्यबाणाची बटन दाबून वोट देता, राजूभाऊ पारवे, सुधीर भाऊ नाही, सुधीर भाऊ आपले आमदार नाही, राजूभाऊ पारवे, मी त्या दिवशी सांगितलं, no Barve only Parve, no Barve only Parve. Rajubhau Parve आमच्यासोबत आमदार आहेत. राजू भाऊंच्या धनुष्यबाणाची बटन जेव्हा तुम्ही दाबता, केवळ राजूभाऊला वोट मिळत नाही, मोदीजींना वोट मिळतं. आणि अन्य कोणाची बटन दाबली तर राहुल गांधींना वोट मिळतं. मला सांगा, ज्यांनी गरीबाचं कल्याण केलं, सर्वसामान्यांचं कल्याण केलं, ते मोदीजी देशाचे प्रधानमंत्री झाले पाहिजे की ज्यांनी स्वतःचं कल्याण केलं ते राहुल गांधी देशाचे पंतप्रधान झाले पाहिजे? सांगा, कोण झाले पाहिजे? कोण झाले पाहिजे? कोण झाले पाहिजे? मोदीजी झाले पाहिजे. तर मग आपल्या सगळ्यांना राजूभाऊ पारवे यांच्या धनुष्यबाणाचं बटन दाबावं लागेल. आणि आता या ठिकाणी आमचे आशिष जयस्वाल आणि मल्लिकार्जुन रेड्डी होतेच, पण आता बूस्टर देण्याकरता गजूभाऊ पण आलेले आहेत. त्यामुळे आता बूस्टर डोस आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. त्यामुळे प्रचंड मताने या ठिकाणी आपली सीट निवडून येईल हा विश्वास मी तुम्हाला देतो. आणि गजूभाऊ, तुम्हाला विश्वास देतो, पालकमंत्री म्हणून आणि राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून जे जे कार्यकर्ते तुमच्यासोबत आले आहेत त्यांच्यासोबत न्याय करू, त्यांना योग्य अशा प्रकारचा न्याय या ठिकाणी देऊ, हा विश्वास तुम्हाला देतो. आणि तुम्ही असाच संघर्ष करत राहा, ताकदीनं तुमच्या पाठीशी उभं राहू, एवढंच सांगून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
ओबीसी आघाडीचे अध्यक्ष उमेशजी कुंभलकर यांना विनंती करतो की त्यांनी साहेबांचा सत्कार करावा. हा कार्यक्रम संपलेला नाही. या ठिकाणी अनेक लोकांचा प्रवेश होणार आहे. आपण या ठिकाणी थांबावं. प्रवेश घ्यायचा आहे सुधाकरजी कोहळे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आणि रेड्डी साहेब.